देशाच्या राजकारणात असो किंवा Maharashtraच्या राजकारणात असो, Maharashtraची फक्त अब्रू घालवली जाते आणि ही सत्ताधाऱ्यांकडून अब्रू घालवली जाते. मग ते राजकारणातले सत्ताधारी असू द्या किंवा प्रशासनातले सत्ताधारी असू द्या, विरोधी पक्षातले सत्ताधारी असू द्या किंवा कुणीही असू द्या, जे जे प्रमुख पक्ष आहेत त्यांचे त्यांचे नेते Maharashtraची अब्रू घालवायला जबाबदार आहेत. एक दोन तीन उदाहरणं सांगतो. सध्या पक्ष फोडीचं राजकारण सुरू आहे. शिवसेना फोडली गेली, राष्ट्रवादी फोडली गेली, तेही घाबरून बरेच जण ईडी सीबीआयला पळपुटेपणाने त्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या कळपात गेले. हरकत नाही, तुम्हाला तुमचं राजकारण आणि पैसा आणि संपत्तीचं त्या ठिकाणी साधर्म्य साधायचंय, ती वाचवायची, काहीच अडचण नाही. तुम्हाला तुमचं पाप लखलाभ असो, पण अरे तुमच्या घाणेरड्या भूमिकेमुळं Maharashtraची राजकीय अब्रू सुद्धा गेली. गेली का नाही? प्रामाणिकपणे सांगा. कारण ज्यांना इज्जत नाही, इमान नाही आणि ज्यांना स्वाभिमान नाही त्या प्रत्येकाने गद्दारी केली. पण ते कुठल्या पक्षात केली, कुणासोबत केली हे तुमचं तुम्ही शोधा. पण Maharashtraची अब्रू देशाच्या राजकारणात गेली की नाही? एक Maharashtraची शान होती, Maharashtraची एक इज्जत होती. दिल्लीचं राजकारण सुद्धा Maharashtraशिवाय केलं जाऊ शकत नाही. संधी प्रत्येक वेळेस आली, पण Maharashtraतले खेकड्याच्या अवलादीतले वेगळ्या वेगळ्या पक्षातले नेते एकमेकाचा टंगड्यात टंगडं अडवण्यात त्यांना फार धन्यता त्या ठिकाणी मिळवतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, दोन अडीच वर्षापूर्वी भाजपचे राष्ट्रीय ने-, नेते सन्माननीय जे पी नड्डा साहेब यांनी एक वक्तव्य बिहारमध्ये केलं होतं. तुम्ही विसरला असाल म्हणून मी तुम्हाला आठवणीत करून देतोय. ते वक्तव्य असं होतं की भारतातले प्रत्येक राज्यामध्ये जे प्रादेशिक पक्ष आहेत, रिजनल पार्टी आहेत, त्या संपवल्या गेल्या पाहिजेत किंवा त्या संपल्या पाहिजेत किंवा त्यांचं अस्तित्व संपुष्टात आणलं पाहिजे म्हणाले होते का नव्हते? त्यांनी लगेच कार्यक्रम आखला. एक दीड दोन वर्षामध्ये असा काय प्लॅन केला की त्यांनी बरोबर पहिली शिवसेना फोडली, त्यांनी नंतर राष्ट्रवादी फोडली. उद्धव ठाकरे तुम्ही डिस्टर्ब केले म्हणा, हतबल केले म्हणा किंवा शिवसैनिकांमध्ये पर्याय दिले. आणि ज्या वेळेस जे घर फुटतं ना ते घर अस्ताव्यस्त होतं. प्रत्येक गोष्टीचे जे मूळ असतात तेच खंबीर असतात, म्हणून कदाचित ते टिकून आहेत. तीच परिस्थिती राष्ट्रवादीची झाली. राष्ट्रवादी काँग्रेस फोडली गेली, शरद पवारांना त्या ठिकाणी डिस्टर्ब करण्यात आलं. याही वर्षात श-, शरद पवार साहेब त्या निवडणूक आयोगाचे आणि सुप्रीम कोर्टाचे खेटे खावे लागतात. मला त्या दोन्ही पक्षाबद्दल जास्त काही बोलायचं नाही. ते पक्ष आणि नेते महान आहेत, त्यांचे कार्यकर्ते सुद्धा ग्रेट आहेत, पण ज्यांनी या दोन्ही पक्षातून स्वतःच्या स्वार्थासाठी जो काही राजकीय दगलबाजीपणा केला किंवा जो काही राजकीय Maharashtra च्या आणि देशाच्या पटलावर राजकीय व्याभिभा म्हणजे व्याभिचार म्हणा त्याला किंवा पक्षांतर म्हणा किंवा जी काही बंडखोरी केली गेली म्हणा, साहेब त्याच्यातून Maharashtra ची हानी किती झाली. मी हात जोडून माफी याच्यासाठी मागतो की असलं राजकारण नकोय या Maharashtra मध्ये देशामध्ये. पण देशामधल्या लोकांची Maharashtra कडे बघण्याची आता सध्याची परिस्थिती काय, काय खरं नाही तिकडं. भाजपने कुणाला सोडलं नाही, कुणालाच ठेवलं नाही. भाजप ज्या पद्धतीनं सूडबुद्धीनं पक्षाची फोडणी त्या ठिकाणी सोडय, फोडणी ती वेगळी असती, ही फोडाफोडीची फोडणी वेगळी आहे. आणि याच्यातून राजकारण डिस्टर्ब झालं. नड्डा साहेबांनी त्यांनी दिलेला आदेश त्यांच्या त्यांच्या त्या त्या राज्यातल्या कार्यकर्त्यांनी नेत्यांनी बरोबर पाळला. अहो ज्यावेळेस शिवसेनेचे भांडणं असतात ना आपसामध्ये, वेगळ्या वेगळ्या शाखेवरून वाद आहेत, निवडणूक आयोगामध्ये वा वाद आहेत, पक्ष चिन्हावरून वाद आहेत, आमदार बाद करण्यावरून वाद आहेत, ज्यांनी पक्ष फोडलाय ना साहेब ते एकदम आनंदात आहेत, ते ताकदीनं जय श्रीराम म्हणतात. का? त्यांना माहिती आहे आपण यशस्वी झालो, त्यांचं राजकारण ते झालं. पण मला एक सांगा, माझं एक साधं उदाहरण सांगतो. गावामध्ये एक सुसंस्कृत कुटुंब असतं आणि ते सुशिक्षित सुद्धा असतं आणि प्रतिष्ठित सुद्धा असतं. ते कधीच छक्के पंजे करत नाही. गावातल्या सगळ्या जाती धर्माच्या माणसांना न्याय देणारं कुटुंब असतं. लोक काहीही घराणं असलं की त्यांच्याकडे घेऊन जातात आणि बहुतांश करून कधी त्यांच्याकडे ग्रामपंचायतीची काही संधी असतील नसतील, तालुक्याचं जिल्ह्याचं राजकारणाचे सूत्र असतील नसतील, त्यांना एक लोकांनी स्वतःहून ठरवलेला एक सन्मान किंवा सन्मान राखणारा, देणारा आणि आपल्या अडचणीला पडणारा माणूस म्हणून तो प्रतिष्ठित असतो. पण ज्या वेळेस त्याच कुटुंबामध्ये कौटुंबिक कलह निर्माण होतो, वाद निर्माण होतं आणि कदाचित दुर्दैवाने ते घर फुटतं आणि त्याची चर्चा गावात होते, मला सांगा त्यावेळेस त्या कुटुंबाकडं नंतर कोण जाईल का? कारण लोक सहज म्हणतात, अरे तुमचंच फुटलंय, तुम्हालाच तुमचं शिवता येणार एवढं फाटलंय, तुम्ही आमचं काय भलं करणार किंवा आम्हाला काय न्याय देणार. पण त्या कुटुंबाची जी काही म्हणजे त्यांची चूक पण नसते, एक नैसर्गिक नियम असतो.
आणि कधीही मस्तवाल झालेला रेडा, बोकाळलेला रेडा किंवा आलेलं वादळ हे क्षणिक असतं साहेब. आणि त्या क्षणिक वादळामध्ये त्या त्या गोष्टी ह्या होतच असतात. असं असताना सुद्धा तो माणूस तरीही कुटुंबाची आणि त्याच्या विचाराची घडी चांगली बसवण्याचा प्रयत्न करतो. तो वैचारिकदृष्ट्या डॅमेज झालेला असतो, फिजिकली थोडा तो डॅमेज झालेलाच असतो, पण तो हरत नाही, तर तो लढण्याची उमेद ठेवतो. पण त्याच्याकडे बघण्याची नजर कशी झालेली असते लोकांची, त्याच वेळेस त्याच गावामध्ये दुसरा नेता ऍक्शन मोडवर येतो. तो जरी सायलेंट मोडवर झालेला असला त्याच्या कौटुंबिक परिस्थितीमुळे दुसरा ऍक्शन मोडवर असतो किंवा तो आयुष्यभर त्याचा विरोधक म्हणूनच काम करतो. एकमेकांचा फारसा राजकीय दृष्ट्या संबंध असो किंवा नसो, तुम्ही ते उदाहरण समजून घ्या, पण तो जो विरोधक आहे तो लगेच नेता होण्यासाठी ऍक्शन मोडवर येतो. बरोबर कुड कुरघोडीचं राजकारण करून त्याला कसं संपवता येईल याचा तो प्रयत्न करतो. तो कधीच विचार करत नाही की आपल्या चुकीच्या भूमिकेमुळं एक चांगल्या विचारांचं नुकसान होईल, एक चांगल्या जाणकार माणसाचं नुकसान होईल, एक कुटुंब उद्ध्वस्त होईल आणि सगळ्यात महत्वाचं मदतीला जो हात देणार असतो साहेब, तो जर हात नंतर नाही मिळाला तर ज्याला गरज असते त्याला विचारा की काय परिस्थिती असते. सध्या Maharashtra मध्ये महाराष्ट्राच्या राजकारणाची तीच परिस्थिती आहे. ज्या ज्या दिल वेळेस दिल्लीला गरज पडली, ज्या ज्या वेळेस दिल्लीच्या राजकारणामध्ये खळबळ झाली, त्या त्यावेळेस Maharashtra ने मदत केली. मग ते सरकार स्थापन करायला असू द्या किंवा वेगळ्या वेगळ्या कुरघोडी असू द्या किंवा आलेले नैसर्गिक संकट असू द्या, देशावरचं संकट असू द्या, Maharashtra एक नंबरला असतो. एकदा भारतीय सैनिकांमध्ये, आणि तेही वीरमरण आलेल्या सैनिकांची यादी एकदा तपासून बघा, महाराष्ट्राचा क्रमांक एक लागेल. जिथं जिथं गरज असते निधड्या छातीनं लढतो तो Maharashtra. काय आबरू ठेवली ह्या Maharashtra तल्या नेत्याने. तुम्ही कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते असा किंवा तुम्ही कुठल्याही विचारांचे कार्यकर्ते असू द्या किंवा पक्षाचे असू द्या, माझ्याकडून काही चुकत असेल तर लहान भाऊ म्हणून तुम्ही मला माफ करा, पण माझा प्रश्न तोच आहे की तुमच्या घाणेरड्या राजकारणामुळे तुम्ही महाराष्ट्राची इज्जत घालवली, घालवताय आणि घालवत राहाल फक्त सत्तेमध्ये येण्यासाठी. अरे निपक्षपातीपणे चांगलं चारित्र्य आणि चरित्र लक्षात घेऊन तुम्ही ताकदीचं विकासाचं राजकारण करा ना. भुरटेपणा किती दिवस करणार? सुडाचं राजकारण, लोकांना घाबरून तुम्हाला काय मिळणार?
आणि ही सध्याच्या राजकारणाची हिटलरशाही सुरू आहे, हुकुमशाही सुरू आहे. म्हणून तुम्हाला जर पटलं तर तुमच्या नेत्यांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा आणि त्याला सांगा की बाबा रे जरा बघ, आपल्या गावात, तालुक्यात, जिल्ह्यात, Maharashtra त कसलं घाणेरडं राजकारण सुरू आहे. कुठे होते ज्यांना ज्यांना ईडी च्या नोटीस आल्या होत्या आणि ते इकडच्या सत्ताधाऱ्यांच्या कळपात गेले, कुठे ते ईडीचे अधिकारी सुद्धा, आणि ज्यांना नोटिसा येत होते तेव्हा कस काय त्यांना, म्हणजे त्यांची लगेच चौकशी थांबली का? म्हणजे कशा यंत्रणा गैरवापर होतो? तुम्हाला थोडा तरी राग येणार आहे की नाही? माझा हा साधा सला सवाल आहे. फक्त घाणेरडं राजकारण सोडून Maharashtra चा त्या ठिकाणी विचार करा. Maharashtra एक नंबरला कालही होता, आजही आहे आणि उद्या पण राहील. फक्त तुमच्या घाणेरड्या मानसिकतेमुळं Maharashtra कडे लोक वाईट नजरेने बघतात. मला Maharashtra ची काळजी आहे. माझ्यासाठी माझं राज्य आणि माझं देश त्या ठिकाणी सर्वोच्च आहे. सगळे नेते आमचेच जरी असले आणि कार्यकर्ते सुद्धा आमचेच, इकडले तिकडं तिकडले इकडं बगल बच्चे जातात स्वार्थासाठी, परंतु स्वतःचं इमान विकून जर घाणेरडापणा करत ना करणार असतील तर जनता सुद्धा यांना माफ करणार नाही. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. फक्त जनता ज्या दिवशी लक्षात घेईल की हे सगळे वाईट वृत्तीचे माणसं आहेत, त्या दिवशी चांगल्या नेत्याचा, चांगल्या कार्यकर्त्यांचा आणि चांगल्या पदाधिकाऱ्यांचा पण जन्म होईल. तो दिवस फार काही लांब नाहीये. काही दिवसामध्येच चांगले दिवस आल्याशिवाय राहणार नाहीत आणि Maharashtra चं कल्याण झाल्याशिवाय सुद्धा राहणार नाही. लक्षात ठेवा, हे बदलले पाहिजेत, एवढाच विषय.